पुण्यातील जुन्नर तालुक्यात पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास आईवडिलांच्या मध्ये गोधडीत झोपलेली मुलगी अचानक बेपत्ता झालेली. हे खूप भयंकर प्रकरण आहे. याची माहिती मिळताच गावातील व परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने जमले. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मेंढपाळ संजय कोळेकर यांनी शिरोली खुर्द येथील शेतकरी संपत केरू मोरे यांच्या शेतामध्ये मेंढरांचा वाडा लावला होता. बुधवारी तारीख 10 रोजी रात्री जेवण झाल्यावर संपूर्ण कुटुंब त्याच शेतात झोपले होते. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास आईच्या शेजारी गोदडीत झोपी गेलेली संस्कृती संजय कोळेकर वय 1.5 वर्ष हिला बिबट्याने अलगद उचलून बाजूच्या अर्धा किलोमीटर अंतरावरील ऊसाच्या शेतात घेऊन गेला. ही बाब लक्षात येताच मेंढपाळाने आरडाओरडा करून स्थानिक नागरिकांना कळवले. गावातील व परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने जमले. त्यांनी आजूबाजूच्या शेतात मुलीचा शोध घेतला. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून शोध घेतला असता बिबट्या उसाच्या शेतातून इकडून तिकडे पळाला असल्याचे निदर्शनास आले. तसेच एका शेताजवळ मुलीच्या डोक्यातील टोपडे व फ्रॉक आढळून आला. या घटनेची माहिती वन विभागाला प्राप्त झाल्याबरोबर वन परिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाचे कर्मचारी, स्थानिक नागरिक व रेस्क्यू टीमने शोध घेतला असता सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास चिमुरडीच्या मृतदेहाचे काही अवशेष सुभाष थोरात व विश्वास जाधव यांच्या शेताच्या बांधावर आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून प्राप्त अवशेष शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत.